खाईन खाईन खाईन. नमस्कार मंडळी, नमस्कार. आता आम्ही चाललो माशाक. हे बघा सावली बघा, म्हणजे काय छाया आहे माहिती आहे झाडाची. हो बघा, हे प्रणित क्रिकेटियर आणि हे आमचं बाब्या, बाब्या ऑलराऊंडर आहे, म्हणजे होळी बिळी चालवणार सगळ्या करणार. आता मासे पकडू पकडतो आहे. आता कसे मासे पकडतो बघा, गंमत बघा. टोपी घातली नाही आता आहे, त्याच्यामुळे ऊन लागणार आहे. तर बघूया, चला जाऊया ना.
चला तिकडे खाली
ओके, खाई जाय जायचं काय रे बाब्या? खाली म्हणजे एरियाचं नाव सांग, लोकांनी कळू दे.
गणपती विसर्जन जवळ
ओके ठीक आहे, चला. ह्यो बघा, परवा इकडे व्हिडिओ केला होते मी, हातीच गाव, आणि त्या हातीच गावाच्या बाजूकच ही काजणी नदी आहे. आणि तिकडे जाता आता आपण जाळा टाकूक. बाबाच्या पाठीवर बसका आहे आणि प्रणितच्या पाया काय लागलेला आहे. काय झाला पाय प्रणित, पाया काय आला?
खेळताना फ्रॅक्चर झालं.
मग खेळताना फ्रॅक्चर झालो, आता घराशी बसलं सांग थोडे दिवस. जपून खेळायचं असतं, सांगून सगळ्यासनी, क्रिकेट खेळताना जपून खेळा, कारण घरची माणसं तुमच्यावर प्रेम करत असतात, त्याच्यावर सांगून खेळा.
आता चला,
पायरवादी घेणार नाही माशाचो, नंतर जाळा टाकणार आहे. तर हे बघा,
भरती लागली आहे.
भरती आहे लागली, भरती लागली आताच. इकडे जेटी आहे आणि आता आम्ही जाळा मारणार इकडे. ह्या बघा, ह्या बघा, कडेकच राहिले, तो गेलो पाण्यात. आता ह्यो पाण्यात ना जास्त म्हणजे गळ्याभर पाण्यात ना असं फेरी मारणार, जे मध्ये राहतील मासे ते आपले. आता बघूया कशी गंमत आहे ती. काय काय दाखवणार आणि पायाखाली पायाखाली धरून ठेवायला अशी गेलो इथे पाण्यात. अरे अडकलाय,
काय माहित.
तिकडे लक्ष ठेवा. ಒಂದು ಬೋಯ್ರ ಪೋಖಳ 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 ಒಂದು ಬೋಯ್ರ.
अभय
हे बघा तू ಒಂದು ಎರಡು ಎರಡು ಬೋಯ್ರ ಎರಡು ಬೋಯ್ರ
अशी आता मासे भेटतात आम्हाला जाळ्यात.
जायात. हे बघा, ಒಂದು ಎರಡು ನಾರು, ಒಂದು ಎರಡು ನಾರು.
<laughs> हे बघा, अशी भेटले आहेत आम्हाला आता.
हे बघा, म्हणजे कसं असतं माहिती आहे, जाळा आहे ना, हे जाळा असा गोल मारायचा, आपला जाळा जितका लांब आहे तेवढा, आपण त्याला दोन माणसं लागतात आणि शूटिंग करायची तिसरी माणसं लागतात. तर असं जाळा मारायचा आणि जाळा मारल्यानंतर ना मधले मासे आहेत ना शंभर टक्के आपल्याला मिळतात. फक्त जाळा हळूहळू खेचायचा आणि मग जाळ्यात ते अडकतात आणि मधले मासे आपल्या पकडूक तर आलं पाहिजे. दाखवते किती मासे पकडला होते.
बघा
तर हे बघा, हे बघा एक, हे बघा एक, आता असे भरपूर आहे.
तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे पावसकर तिकडे बघा.
हा बघतो बघतो बघतो.
परत एक भेटलाय.
हो, मोठी मोठी आहेत पण ते उडी मारतात ना, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. हे बघा जबरदस्त जालीम, खाईन खाईन खाईन. <laughs> इकडे मोठी लपापून लपापून मोठी मोठी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघा जबरदस्त, मस्त झालं ना काम. टायमिंगला आला, व्हिडिओ सक्सेस झाला.
ओ पावसकर, काहीतरी होऊन जाऊ दे.
काय होऊन जाऊ दे, ते मासे पकडायचे ते होऊन जाऊ दे. काय मासा महत्वाचा आहे. अशा आमच्याकडे जाळ्यात पकडतात, गरम पकडतात, बॉम्ब बिम टाकीत नाही आमच्याकडे. बॉम्ब टाकला की सगळे लोक बॉम्ब मारतात.
<laughs>
<laughs> पण ही मजा आम्ही घेता अशी कोकणात राहून आणि घेतलीच पाहिजे. खास मुद्दाम व्हिडिओ बनवला ह्यो, कारण का कळू दे लोकांनी की अशा असं करून सुद्धा मासे मिळतात.
वेगळी पद्धत काहीतरी.
हा, पद्धत वेगळी आणि मिळतच आहेत. म्हणजे असं नाही की उगाच लोक उगाच रडतात नाही मिळत नाही. काय मिळत, चार भेटले तरी होय. आंब्याचा पण असं असतं, दरवर्षी आंबे भरपूर काढतात, पण दर दरवर्षी सांगतात ह्या वर्षी काय नाही, पुढच्या वर्षी असं सांगतात ह्या वर्षी काय नाही, मागच्या वर्षी बारा होता, असं करतात.
होय. <laughs>
म्हणजे हे रडत दिवस काढतात, म्हणून रडत दिवस काढू नका, सगळ्यांना हसत खेळत राहा आणि असे एन्जॉय करा. चला बाय बाय. मासे दाखवलं पुन्हा एकदा मासे दाखवलं जरा जवळ ना.
हो.
एकाच जाळ एवढे पकडलेले आहेत, अजून दोन तीन जाळी टाकायचे आपल्यास. तर कसं लोकेशन आहे बघा मस्तपैकी. आता मी हातीचा जो बाग आहे ना त्या भागावर आहे आणि समोर आले तर मासेवाले आले, त्यांना होडी पाहिजे. तर हे बघा मासे आमचे एकाच जाळ्यातलेच.